गप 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 बोला.
100 मिळाले आज काय करते?
बोला.
पोपट भाऊ मोरे.
पोपट भाऊ मोरे.
त्यांना आनंद झाला जीवाला.
जीवाला.
त्यांनी 101 रुपये दिला देवाला.
देवाला.
50 रुपये परत द्या म्हणे.
50 नाही. म्हणजे शिकाय सांगत.
नाही, मोठेपणा.
म्हणून आपले पोपट भाऊ ना.
50 रुपये दिले.
हा.
पण त्यांचं म्हणणं काय?
काय?
मळवाईचं गाणं म्हणा.
बर.
मळलाईचं गाणं.
मळगंगा माताचं भावगीत.
तुम्हीच म्हणा.
हा. थांबा, होईल थोड्या वेळात. म्हणून चाललेला छोटासा कार्यक्रम, कारण असल्याशिवाय कार्य घडत नाही. एक मिनिट. कारण असल्याशिवाय कार्य घडत नाही, कारण काय?
घडत नाही.
कैलासवासी रायबन बाबा कोऱ्हाळे उभं आयुष्य त्यांनी खंडेरायासाठी देह अर्पण केला आणि महाशिवरात्रीची पायी यात्रा, कारण यातला कोणी माणूस पायी पायी गेला तरी जेजुरीला जाऊन येईल, पण नोवे हा एकल्याचा खेळ, नोवे हा एकल्याचा खेळ म्हणूनच जमावीला मेळ. म्हणून नोवे हा एकल्याचा खेळ म्हणून जमावीला मेळ. आज या मोरवाडी क्षेत्रामध्ये पायी दिंडी सोहळा कैलासवासी रायबन बाबा कोराळे यांचा दिंडी सोहळा या ठिकाणी विश्रांतीसाठी खंडेरायाला आमंत्रित केलं आणि आज या खंडेराया या मोरवाडीमध्ये रात्रीच्या विश्रांतीसाठी आले. कारण देवाला काहीच लागत नाही. मग देवाला देव पालखीमध्ये देव बसून आले, मग देवाने तुम्हाला एखादी थार गाडी मागितली का? नाही. 1000 5000 मागितले का? नाही. मग देवाने काय मागितलं? देवाला फक्त तुमचा भक्ती आणि भाव मागितला आणि देवाला काहीच नको, दोन हात तिसरं मस्तक असलं देवाला पुष्कळ झालं. म्हणून जे अन्नदान घडलं ते अन्नदानाचं पुण्य तुमच्या पदरी पडलं. म्हणून पांडवाच्या यज्ञामध्ये 1000 माणूस जेवलं की एकदा स्वर्गामध्ये घंटा वाजायचा नाही का? मग आपल्या इथं किती जेवण गेले नाही का? त्याचं गणित नाही. म्हणून तुम्ही अन्नदानासारखं पुण्य तुमच्या पदरामध्ये पडलं. एखाद्या शिक्षक माणसाला विचारा का गुरुजी दानामध्ये दान श्रेष्ठ कोणतं? शिक्षक सांगतो ज्ञानासारखं दान कोणतंच नाही. एखाद्या डॉक्टरला विचारा, डॉक्टर सांगतो रक्तदानासारखं दान जगामध्ये दुसरं कोणतं नाही. एखाद्या संत महंताला सांगा का महाराज सगळ्यामध्ये श्रेष्ठ दान कोणतं? महाराज लोक सांगतात अन्नदान. कारण सद्गुरू गंगागिरी महाराजांचं एक ब्रीद वाक्य आहे, लेने को हरिनाम देने को अन्नदान. कारण सद्गुरू गंगागिरी महाराजांचं अखंड हरिनाम सप्ताहामध्ये 7 दिवस आमट्या आणि भाकरीचा महाप्रसाद असतो. लेने को हरिनाम देने को अन्नदान. हरिनाम घ्यायचं तेव्हा अन्नदान द्यायचं, हे गंगागिरी महाराजांचं ब्रीद वाक्य आहे. म्हणून आज आपल्या घरी अन्नदान घडलं आणि त्या खंडेरायाला विश्रांतीसाठी आणलं. म्हणून सांगायला जास्त वेळ नाही.
तुम्ही कधी जा. हा, म्हणून आजचा पहिला दिवस आहे, नाही का? म्हणून चाललेला छोटासा कार्यक्रम, कारण देव जर भक्ताच्या पाठीमागे असला तर भक्ताला कधी कमी पडत नाही. आता जर एखाद्या माणसाला पळता पळता जर ठेस लागली, त्याच्याकडे 10 माणसं उठून पळणार नाही, पण त्याच्या पाठीमागं देव जर असला तर तो किती किती अंधारात पळू द्या, त्याला काहीच काटा मोडत नाही. हे माझं स्वतःचं उदाहरण आहे. तर बऱ्याचशा लोकांना माहिती असेल का मी सज्जन बाबाच्या वरती असणाऱ्या घोडेकराच्या वड्यामध्ये झोपामध्ये एक तासभर पडेल होतो, तरी तुमच्या समोर आहे तसंच आहे, नाही का? म्हणून
मंडप पडला तो.
चितळीला मंडप पडला होता, नाही का?
चितळीला आहे काही खरे खोटं नाही बोलतो.
बरोबर आहे, बरोबर.
चितळीला पडला डोक्यात मंडप.
म्हणून आमचे श्यामभाऊ आणि मी संगत होतो आणि कैलासवासी त्र्यंबक बाबा राही यांच्या पार्टीमध्ये आम्ही काम करायचो. आणि 6व्या महिन्यामध्ये शेवटचं जागरण असताना 4 गाळ्याचा मंडप होता, पाऊस झाला आणि त्या गाळ्यामध्ये इतकं काही पाणी साचलं तर वरून मंडपचा पाईप तुटला आणि त्र्यंबक बाबाच्या डोक्यामध्ये पाईप लागला आणि त्र्यंबक बाबा पगडी असल्यामुळे त्र्यंबक बाबाच्या डोक्याला जखम झाली नाही, पण आम्ही जगलो, बरोबर आहे, नाही का?
तरी आम्ही जगलो. एवढे पुण्यवान आहे.
कारण घटात इतकं काही पाणी त्या मंडपामध्ये साचलं होतं का आम्हाला फक्त घटाचे फक्त पिढेच पाहायला भेटले.
याला डायरी पाहिलं होती, पण डायरीच वाहून गेली.
म्हणून मला मागून डायरी विचारले, मला अन्न डायरी पाण्यात जाऊन गेली, नाही का?
वाहून गेली म्हणे.
म्हणून विनोदाचा भाग सोडून द्या, कारण विनोद माणसाची म्हणे टिंगल केल्याशिवाय शिंगल कोणी पाहिजेत नाही, नाही का?
सारखी टिपेला
म्हणून देव भक्ताच्या पाठीमागे असा असावा म्हणून ऐकून एक खंडोबा देवाचं छोटस भावगीत. आहा, देव भक्ताचा कैवारी नांदत पालप्यांबरी,
देव भक्ताचा कैवारी नांदतो पालक, देवदासाचा कैवारी नांदतो पालबिंबरी.
देव भक्ताचा कैवारी नांदत
पालबिंबरी.
कैवारी नांदत पालप्यांबरी.
देव भक्ताचा कैवारी नांदतो पालबिंबरी. देवदासाचा कैवारी नांदतो पालबिंबरी.
मूळ ठिकाण पालप्यांबर,
मूळ ठिकाण पालबिंबर,
ठिकाण पालप्यांबर,
मूळ ठिकाण पालबिंबर.
पालखी आले मल्हार,
पालखी
पालखी आले मल्हार.
पालखी आले मल्हार.
मूळ ठिकाण पालप्यांबर,
मूळ ठिकाण पालबिंबर.
पालखी आले मल्हार, नळकुल साताऱ्यावर साक्षात देवा उतर. देवा भक्ताचा कैवारी नांदत पालप्यांबरी,
देव भक्ताचा कैवारी नांदतो पालबिंबरी. देवदासाचा कैवारी नांदतो पालबिंबरी.
देवा भक्ताचा कैवारी उघड्याचा कैवारी ना धकपाल प्रेमरे.
देव भक्ताच्या पाठीमागे असावा.
चला वारीकरी मंडळ, चला
चला चला चला.
वारीकरी मंडळ चला, कारण
आबा आबा उभे राहा तुम्ही.
उद्याचा प्रवास फार लांब आहे.
हे बाबा साहेब उठ ना, तिथे ना.
हा चला, इथं कोणी वारेकरी असेल तर चला, ज्यांना कोणाला भंडाऱ्याचं मोल असेल तर वारेकरी जे असतील ते चला.
शंकरा उठ. त्याला भांडे
पोपटराव घ्या हो, चला.
आता पळत कळची का?
भरा भरा घ्या हो, चला.
नाही काय ना हवे लागा
बाळू, ए बाळू.
चला वारी करी.
कसं हुरहुर वाटत माझ्या मनाला, कसं हुरहुर वाटत
जसं काही माझ्या मनाला.
हा ग जेजुरीचा देव. सगळे
सगळंच वारे करूया, सगळं
बरोबर आहे. मग जुनं खोड म्हणल्यावर मग म्हणला, मग जुनं खोड, मग आम्हाला काय माहिती म्हणलं. हा, पण मला काय माहिती,
उचललं फोडून.
जुनं खोड आपलं म्हणलं.
ए, घे ना.
ते आलं जुनं खोड म्हणलं.
तुम्ही तरी अजून इतकं हसता भावी.
बाळू नाही विचार. बघ, आपली जागरण
जागरण कोणतं? बरोबर.
अक्कल नाही, मुद्दाम केलं.